ठेवलं का? हा? काय म्हणले? बेटू, तू बाहेर कसा आलास बच्चा? चला. ओ म्हणजे बच्चा, ए थंडी वाजती ग त्याला. चल, त्याला घरात नेऊ म्हणतेस का तू? काय करू? का बबड्या, काय काय म्हणतेस तू? ओ म्हणजे बच्चा.
टिटू, हे bittu, bittu, चंपा, अरे चंपा, चंपुडी, अरे कालटलं रे, कालटलं कालटलं कालटलं.
हा आपला नवीन छोटंसं असायचं पिल्लू आहे हे. तर पहा त्याची मम्मी कशी त्याची काळजी घेते व्यवस्थित. का ग बेटू? हो काय झालं? अगो बाई आता हे घे, खाऊन घे चल.
चवतळा ना ते.
हम्म, दूध पितोय बघा छोटं bittu. चल bittu, तुला तुझ्या घरात ठेवते, चल. अरे माझ्या बच्चा, ए बेबी, मी घेतलंय बच्चा तुला हातावरती, तुझी मम्मा नाही आहे ती. किती चलाक आहे, तुर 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 निसती वळवळ वळवळ चालली बिटीची. ए बाबू bittu, उरे अरे अरे नाही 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 बाबू, एकदम गरम गरम लागतोय निसता bittu.
बच्चा, ए बच्चा, where is your family? A baby.
हा आमचा छोटासा नवीन rabbit आहे,
किती दिवसात झाला आता? ते चार दिवसात झाला.
चार दिवसाचा बिट्टे आहे माझा, माझा चार दिवसाचा बेबी आहे.
चार दिवसाचा bittu
और बाबू बाबू बाबू,
पांढरा झाला आता, केस आले त्याला.
त्याला बिलकुलही केस नव्हते, आता थोडे थोडे केस दिसायला लागलेत. ये ये ये, बस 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 बस, किती हालचाल करशील. चला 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 चला, जाऊयात तुमच्या जागेवरती जाऊयात. ओ पडशील बच्चा.
जावा जावा, सोडा त्यांना, आराम करू द्या.
bittu कसा लपून पा बसतोय पा बघा, गेला ब्लँकेटमध्ये, ब्लँकेटच्या खाली लपून बसणार तो आता. बच्चा, हे माझी चंपा, आता हिचं नाव आपण चंपा ठेवूया, चंपा चंपुडी. हे म्हणजे चंपुडी. ओ का म्हणजे बच्चा, इथे बस. हा ओके, झाकून ठेवते मी तुला. थंडी वाजायची बंद झाली तुला आता हातात घेतल्यावर. ओ म्हणजे बच्चा कशी शांत बसेल म्हणजे पिल्लूले.
खूप नकले करते माझ्या बच्चा. ओ हा आपला पहिला सगळ्यात पहिला bittu. आता हा bittu जवळजवळ तीन महिन्याचा होत आला आहे आणि ही त्याची मम्मी. तुम्हाला किती वेळा पण हात केला?
Bittu good morning.